आपण आता पंचतळ्यावर उभे आहोत. या जांबूत असेल किंवा इकडे पिंपरखेड असेल, बिबट्याने हैदोस घातलेला आहे आणि या ठिकाणी 3 बळी 15 दिवसाच्या फरकाने गेलेले आहेत. आणि हे सगळं होत असताना याच ठिकाणी रास्ता रोको करण्यात आलेला होता. लोकांच्या भावना अतिशय तीव्र होत्या. सध्या एक बिबट्या ठार केलेला आहे. अर्थात तो नरभक्षक होता का नव्हता हा एक संशोधनाचा भाग आहे, पण एक बिबट्या मारल्यामुळे थोड्याशा लोकांच्या भावना ज्या जास्त तीव्र होत्या त्या कुठेतरी थोड्याशा माइल्ड झालेल्या आहेत. परंतु बिबट्यांची संख्या मात्र कमी होत नाही. जरी 500 बिबटे तिकडे गुजरातला पाठवले तरी जुन्नर, आंबेगाव, शिरूर तालुक्यातले बिबटे कमी होणार नाहीत. बिबट्यांचे हल्ले कमी करायचे असतील तर सरसकट बिबट्यांना पकडून नेणं किंवा सरसकट बिबट्यांना गोळ्या घालणं हाच उपाय फायनल ठरू शकतो. अर्थात शासनाला, वन खात्याला जाग येत नाही जोपर्यंत या सगळ्या मंडळींना एवढं मोठं आक्रोश केलं, आंदोलन केलं, देवदत्त निकम यांनी पुढाकार घेतला, त्याचबरोबर आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील वनमंत्र्यांकडे बैठक घेतली, त्या बैठकीतून जे काही निर्णय झालेले आहेत त्यातून काहीतरी मार्ग निघेल, इन्स्ट्रुमेंट मिळतील, सगळी यंत्रणा होईल, परंतु बिबट्यांची संख्या कमी करण्यासाठी गांभीर्याने उपाययोजना करायला हवी. आपल्यासोबत काही स्थानिक मंडळी आहेत. अहो, काय सांगाल आता या भागामध्ये 15 दिवसाच्या फरकाने तिघांचा बळी गेला. पहिली शिवन्या, 10 दिवसानंतर भागुबाई, त्याच्यानंतर 11 दिवसानंतर रोहन बोंबे.
सर, या ठिकाणी या तिन्ही बळींना आमच्या समस्त या शिवारातील किंवा या भागातील सर्व गावांच्या वतीनं, पंचतळाई हे या भागातील तमाम जनतेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
पंचतळा ना?
त्यानंतर मी या ठिकाणी एकच सांगतो सर, बिबट्याचा प्रादुर्भाव एवढा मोठा आहे या ठिकाणी की आता समजा 3 दिवसापूर्वी किंवा 15 दिवसापूर्वी जांबूतला झाले असतील हल्ले, पिंपरखेडला झाले, त्याप्रमाणे शेजारी आमचं हे कावळ पिंपरी गाव आहे. अगदी लगत फक्त मध्ये आपला शिवरस्ता आहे आणि लगतच कावळ पिंपरी गाव आहे. पण कावळ पिंपरी गावात आणि हे पिंपरखेडला जी घटना घडली यामध्ये फक्त 1 किलोमीटरचं अंतर आहे. मध्ये फक्त कॅनल जातोय आणि त्या कॅनलच्या बाजूलाच आमच्या वस्त्या आहेत. या ठिकाणी बिबट्या दिवसा पण हिंडतोय. आणि आज सकाळी पण कालला मला वाटतं जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं का त्या बिबट्यांचा बंदोबस्त आपण हे करू ते करू, परंतु माझी शासनाला विनंती आहे किंवा वन विभागाला विनंती आहे की कावळ पिंपरीमध्ये अख्ख्या गावात एकच पिंजरा आहे आणि आम्ही इकडं वारंवार 8-10 दिवस झाले विनंती करून करून एकही पिंजरा आम्हाला जास्त भेटत नाही.
कोण आहे वनक्षेत्रपाल, वनकर्मचारी?
वनकर्मचारी या ठिकाणी केदारी साहेब आहे, त्यांच्या संग माझं कालही बोलणं झालं.
नाही, कावळ पिंपरी हे गाव जुन्नर तालुक्यामध्ये येतं.
जुन्नर तालुक्यात.
मग तिकडे आपल्या जुन्नर तालुक्याचा कोण अधिकारी?
केदारी साहेब म्हणून.
केदारी, त्यांचा नंबर आहे?
नाही, आता नंबर नाही. सकाळी ते मला भेटायला इथं आले होते, मी कॉल केला त्यांना दुसऱ्याच्या मोबाईलवरून.
आता कावळ पिंपरी हे गाव म्हणजे ओतूरमध्ये येतं का जुन्नरमध्ये येतं?
जुन्नरचं पूर्वेचं पहिलं गाव हे.
जुन्नरच्या पूर्वेचं पहिलं.
पहिलं गाव.
थांबा, आपण तिकडे एक चव्हाण साहेब म्हणून आहेत, आपण त्यांना फोन लावू. शेवटी प्रश्न मार्गी लागायला हवा. लोकांची जी मागणी आहे ते प्रश्न सुटले पाहिजेत.
ज्या व्यक्तीस आपण कॉल केलेला आहे सध्या इतर कोणाशी बोलत आहे.
चव्हाण साहेबांचा फोन एंगेज आहे, तोपर्यंत आपण चर्चा करूया, त्यांचा फोन आपल्याला येईल.
आपण प्रतीक्षा करू शकता.
चालेल चालेल.
काय तुम्ही सांगाल, आता परवा जे इथं प्रकार घडला, काल जिल्हाधिकारी इथं आले, जिल्हाधिकाऱ्यांनी काल सांगितलं की आम्ही एवढे पिंजरे देतो तेवढे पिंजरे देतो, बिबटे पकडून प्रश्न सुटणार आहे?
बिबटे पकडून तर साहजिक प्रश्न सुटणार नाही, त्याच्यावरती कायमचा बंदोबस्त पाहिजे. परंतु आता लगेच आपण सांगितलं आणि शासन
मी पकडून हे असं म्हणतो का माहिती का, हे पकडलेले बिबटे कुठे ठेवणार, त्यांची बाकीची काय व्यवस्था करणार, यापूर्वी बिबट्यांचं काय होत होतं हे तर वेगळ्या संशोधकाची गरज नाही.
नाही.
म्हणजे कुठेतरी टोलवाटोलवी होईल का, गांभीर्याने पाहायला हवं.
आता जिल्हाधिकाऱ्यांच्या बोलण्याकडून तर असं वाटतंय की ते कारवाई करतील. आता पाहूयात. जास्त तर काही लगेचच्या लगेच आपणही म्हणू शकत नाही ना का ते होणारच नाही किंवा होईल असं.
नाही नाही, प्रश्न असा आहे साहेब, पकडलेले बिबटे ते कुठे ठेवणार, त्यांचे ठेवण्याची व्यवस्था कुठे करणार हे तर समजून घेतलं पाहिजे की नाही. आता सुरेश वाणी तुमच्याकडे मोटरसायकल आले, ती मोटरसायकल समजा तुम्ही काढून घेतली, सुरेश वाणी तुम्ही घरी कसे पोहोचणार? तर मला 6ची ST आहे, तर मी STने जाईल. तसं हे पकडलेले बिबटे याची तुम्ही काय व्यवस्था करणार आहे? जोपर्यंत गुजरातला जात नाही तोपर्यंत लोकांना कळायला तर पाहिजे ना.
हा.
यापूर्वी वन खात्यावर लोकांचा विश्वास राहिला नाही, हे बिबटे सोडून द्यायचे अशी चर्चा तर होते ना.
नाही नाही नाही, पकडून
शेवटी एखादा प्रश्न विचारला, शंका दूर करायचा प्रयत्न केला, चुकलं काय ना?
आपल्या माझ्या तर मते आपल्या इथून मागे लोक सांगायचे का माणिक डोला ठेवतात, इकडे ठेवतात. आता माझं तर स्पष्ट मत आहे, तिकडे गुजरातला कुठं वनताराला न्यायचे तिकडे नेऊ द्या, सगळे नेऊ द्या सरसकट, काही अडचण नाही. इथं कुणालाच बिबट्या नकोय, सरळ सर.
भाऊ तुम्ही काय सांगाल?
कसं
रात्री तुझ्या घरापाशी बिबटे आले होते ते सांग.
बिबट्याची समस्या गंभीर आहे.
बहुत गंभीर आहे साहेब.
आम्हाला संध्याकाळी 6च्या नंतर.
एक मिनिट, पण यांचं म्हणणं आहे.
रात्री तिथे आहे ना, आपल्या तिथे एक बिबट्या मारला त्यांनी, त्यावेळेस तिथे 6 बिबटे होते.
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
प्रकाश भाऊ पारगाव.
गाव कुठलं? हे बघ, आपल्याकडे आता चव्हाण साहेबांचा फोन आलेला आहे, आपण चव्हाण साहेबांशी बोलूया. चव्हाण साहेब, माझ्यासोबत एक शेतकरी आहेत आपल्या कावळ पिंपरीचे.
हा हा, पिंपरी गावाचे.
हा, कावळ पिंपरीचे आहेत. तुमचं नाव काय? चव्हाण साहेबांशी बोला.
बाबा सर, बाबासाहेब झिंजाड बोलतोय, पंचतळ.
बाबासाहेब जिंदाल. हो हो हो,
ज्या ठिकाणी आंदोलन झालं तिथूनच एक हाकेच्या अंतरावर माझं घर आहे आणि 8 दिवस झाले सलग बिबट्या घरापासून दिवसा पण फिरतोय आणि रात्रीचा पण फिरतोय.
तुमचं गाव सांगा.
ओके.
तर मी आपले केदारी साहेब आहे त्यांना 8 दिवसापासून त्यांच्या पाठीमागे एक आमच्या घरापाशी पिंजरा लावा, ते बोलतात का एकच पिंजरा भेटलाय आणि तो पण आमच्याच गावात खाली लावलाय. तर ते म्हणले आता तुम्हीच कसं, हा तुम्ही हा
तुमच्या गावात लावला. बरं ठीक आहे, मी काय करतो, मी ना त्यांच्याकडे असेल तर त्यांना सांगतो लावायला, नसेल तर मी दुसरीकडून एक वेगळं त्यांना ॲडजस्ट करून देतो, ते तुमच्याकडे हे करेल.
हा
बाबासाहेब दिनजात ना तुमचं?
हा पंचतळ.
झिंजाड का झंझाड?
झिंजाड.
झिंजाड, ओके. बाबासाहेब झिंजाड.
ते पंचतळ्यावर सर्व व्यवसाय करतात, पण ते आहेत पिंपरी कावळचे.
नाही, आपले ते पिंपरी कावळ म्हणजे हद्द आपल्या जवळ आहे एकदम.
हो, आपल्या हद्दीमध्ये सर, आपल्या हद्दीमध्ये.
हा, आपल्या हद्दीमध्ये, ओतूर हद्दीमध्ये.
हो हो हो,
तर मी केदारीला बोलतो आणि तिथं पिंजरा अवेलेबल करून द्यायला सांगतो त्यांना.
ठीक आहे साहेब, धन्यवाद तुम्ही तात्काळ दखल घेतल्याबद्दल.
Yes yes yes.
धन्यवाद, धन्यवाद सर.
Okay, thank you. आता हे होते वन अधिकारी चव्हाण, त्यांनी तुमची दखल घेतलेली आहे. 2 दिवसात पिंजरा लागेल, आज किंवा उद्याच.
धन्यवाद चव्हाण सर.
नाही नाही, वाणी साहेब,
आपलं ही
आता यांचं काय म्हणणं आहे?
रात्री काय आले, रात्री जिथं ज्या स्पॉटला त्यांनी ना बिबट्या नरभक्षक मारला ज्या आणि तिच्यावरती ना आज सकाळी 11 वाजता आपल्या घरापाशी ना ऊसतोड कामगाराच्या बाईवरती हल्ला केला बिबट्याने परत.
हल्ला केला का करायचा प्रयत्न केला?
केला केला केला. तिचं साडी बिडी फाडलेली.
काय जखम झाली? कोणाची ऊसतोड चालू होती?
ती याची चंदू गाजरे, चंद्रकांत.
मग काय केलं मग?
मग ती ऊसवाल्याने वाचवली ती बाईला.
वन खात्याला कळवलं का?
वन काय अधिकारी आले त्यांचे.
काय केलं त्यांनी?
काय नाही केले, पाहून गेलेत निघून.
पाहून गेले. भाऊ, काय सांगाल तुम्ही? परिस्थिती तर खूप गंभीर आहे, प्रश्न मार्गी लागायला हवा. शासनाकडे जी उपाययोजना सध्या होते ती तुटपुंजी आहे की योग्य आहे?
नाही आहे, त्यांची योजना चांगली आहे, पण वाघ आता ते काय करून एकच वाघ नाही ना, गावा मिळून एक वाघ नाही. एक असं झालं एकरात 4 वाघ आहेत इथं. आम्ही स्वतः माझ्या शेतीत एका वाघामागं 2 पिल्ले आहेत. मी आता दिवसा एकटा जाऊ शकत नाही, एवढं वाघांची संख्या वाढली. आणि 6च्या नंतर तर घराच्या बाहेर आम्ही पडू शकत नाही. मग घरी जाळी लावलेली आहे किंवा 2-4 कुत्रे आहेत, पण ते येतातच वाघ, रोज वाघ येतो रोज. बारकाले पोरं वगैरे सांभाळावं लागतात. काय म्हणजे वाघ असं 6च्या नंतर बाहेरच निघूशी वाटत नाही, सारखे वाघ बाहेर.
बिबट्याच्या उपद्रवाने किंवा बिबट्याचे सध्या जे रानउमाळ दिसत आहेत, जनता त्रस्त आहे, हतबल आहे. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना कळल्यावर ते पिंजरा लावतात, त्या ठिकाणी काहीतरी कोंबडी किंवा बकरी ठेवतात. बिबट्या ट्रॅप झाला तर त्याला माणिक डोला नेलं घेऊन चाललो असं गोंडस नाव देतात. पुढे काय होतं हे आता सगळं जग जाहीर आहे, वेगळं पुन्हा पुन्हा सांगण्याची गरज नाही. आपल्यासोबत एक दुसरे सहकारी आहेत, तुम्ही काय सांगाल, काय करायला हवं?
काय केलं पाहिजे फक्त आता ज्या मला असं म्हणायचं आहे का घटना घडल्याच्या नंतर जिथं तुम्ही ट्रॅप लावता किंवा रेस्क्यू टीम बोलवता, म्हणजे घटना घडून गेल्याच्या नंतर तसे आमची मागणी आधीच मागणी आहे आमची. आमच्या आता ही घटना घडलेली 2 किलोमीटर सुद्धा अंतर नाही. आम्ही सकाळी राजहंस मॅडमला पण फोन केला होता, ते म्हणले ज्यावेळेस वरून आता जे 200 पिंजरे येणार आहेत त्याच्यात तुम्हाला देऊ.
ते यायला 10 दिवस लागणार आहे.
हा मग तेच ना. आणि तुम्ही काय आमच्या शाळेपाशी येऊन पहा, फॉरेस्ट लगत मराठी शाळा, जिल्हा पिंपरी कावळ.
कुठली शाळा? कुठलं गाव? पिंपरी गाव.
पिंपरी कावळ जिल्हा परिषद शाळा आहे ना, मुलांना पाठीमागं जर वॉशरूमला जायचं म्हटलं तर लगत फॉरेस्ट आहे, शाळेला लगत आहे. मग एखादी घटना घडल्याच्या नंतर तुम्ही बुवा जागे होणार का? आमचं म्हणणं आहे का त्वरित पिंजरे लावले पाहिजेत.
हो, तुम्ही काय सांगा?
नाही, घटना घडण्याच्या वाट पाहण्यापेक्षा घटना घडण्याच्या आधी तुम्ही काहीतरी पावलं उचलली पाहिजे. घटना घडून गेलो काय सगळं सारा गाव येतो, पण घटना घडण्याच्या आधी काही घटना घडली नाही पाहिजे, त्याची काहीतरी अंमलबजावणी केली पाहिजे अशी हे.
आता जर पिंपरी कावळ परिसरामध्ये बिबट्याचा वावर असेल तर वन खात्याने तात्काळ उपाययोजना करायला हवी. आपण असं म्हणतो, तहान लागल्यावर विहीर खोदणे. खरं वास्तविक तहान लागायच्या अगोदर विहीर खोदायला पाहिजे. म्हणजेच हे लोकांची जर मागणी आहे तर कुठून तरी एक ॲडजस्ट करून पिंजरा दिला पाहिजे. जुन्नर तालुक्यामध्ये 150च्या आसपास पिंजरे आहेत असं अगोदर सांगितलं जायचं. प्रत्यक्षात किती पिंजरे आहेत माहीत नाही किंवा काही कुठं कदाचित पडले पण असतील. ही बाब गंभीर आहे. या ठिकाणी उपाययोजना करायला हवी. जांबूत असेल, पिंपरखेड असेल, या परिसरामध्ये वन खात्याचे कर्मचारी तळ ठोकून आहेत. त्यांची बाकीची रेस्क्यू टीम आहे. बिबट्यांची संख्या अधिक प्रमाणामध्ये आहे. वनमंत्र्यांनी जी काही उपाययोजना सुचवलेली आहे, 11 कोटी देतो, एवढे पैसे देतो, एवढे पिंजरे देतो, परंतु ही उपाययोजना भविष्य काळासाठी बिबट्यांची संख्या रोखण्यासाठी अजिबात उपयुक्त नाही. बिबट्यांचं समूळ नायनाट करायचं असेल, म्हणजे थोडक्यात बंदोबस्त करायचा असेल तर गांभीर्याने उपाययोजना करायला हवी. पकडलेले बिबटे सोडायचे नाही हे गांभीर्याने करायला हवं किंवा पकडलेले बिबटे जर वन खात्याच्या जागेमध्ये, क्षेत्रामध्ये सुरक्षित ठेवले, त्याची उपाययोजना कशी करायची तुम्ही पहा. पकडलेले बिबटे गुजरातला पाठवायचे का तुम्ही पहा. पण त्यांची संख्या झपाट्याने वाढते. 2 वर्षानंतर 3-3 4-4 पिल्लं होतात असं म्हणतायत. कोण म्हणतं 6 महिन्यांनी होतं. आपण टेक्निकल मुद्द्यामध्ये जाणार नाही, परंतु या परिसरामध्ये म्हणजे जुन्नर, आंबेगाव, शिरूर या परिसरामध्ये 2000पेक्षा <coughs> सॉरी 2000पेक्षा जास्त बिबटे असू शकतात. वन खात्याने आता तरी जागं व्हावं, लोकप्रतिनिधींनी थोडीफार तरी आता गांभीर्याने घेऊन उपाययोजना करायला हवी. या विभागाचे आमदार दिलीप वळसे पाटील, तुमच्याबद्दल जनतेचा आक्रोश खूप मोठा आहे. या विभागाचे म्हणजे विधानसभेला ही गावं तुमच्याकडे असतात. कावळ पिंपरी ही पिंपरी कावळ हे जुन्नर तालुक्यामध्ये आहे, परंतु हा इथला जो पंचतळा वगैरे इथला जो भाग आहे दिलीप वळसे पाटील यांच्या मतदारसंघामध्ये विधानसभेला येतो. आपण दखल घ्याल. या विषयामध्ये कोणत्याही प्रकारचं वेगळं काही त्याला वळण न देता उपाययोजना होणं अपेक्षित आहे. प्रशासन, वन खातं, लोकप्रतिनिधी या संदर्भामध्ये योग्य दखल घेतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Jambut.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.